बॉलिवूड ते हॉलिवूड असा प्रवास करत जगभरात आपली एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजेच priyanka chopra jonas ही केवळ अभिनयासाठीच नव्हे तर व्यावसायिक किंवा उद्योजक म्हणून देखील या यशासाठीही ती ओळखली जाते आहे. तिच्या स्मार्ट, बोल्ड आणि ब्युटीफुल इमेजमुळे ती नेहमी चर्चेत असते. आता तिनं ब्युटी इंडस्ट्रीतही आपलं बस्तान बसवलेलं आहे. अवघ्या दोन वर्षांत तिने सुरू केलेला ॲनोमोली हेअर केअर ब्रँड हा जगभरात धुमाकूळ घालताना दिसत आहे. दोन हजार तेवीसमध्ये या ब्रँडने चारशे एकोणतीस दशलक्ष पाऊंड म्हणजेच सुमारे चार हजार पाचशे कोटी रुपये एवढी कमाई केली असून तो रिहानाच्या फेंटी ब्युटीनंतर दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक कमाई करणारा सेलिब्रिटी ब्युटी ब्रँड ठरलेला आहे. कायली जेनर आणि सेलेना गोमेज यांसारख्या दिग्गजांना देखील तिने मागे टाकत प्रियंकाने हे यश मिळवलेलं आहे. भंगारातील प्लास्टिकपासून बनवलेल्या पर्यावरणस्नेही पॅकेजिंगमुळे हा ब्रँड वेगळा ठरला आहे. प्रियंका चोप्राने दोन हजारमध्ये मिस वर्ल्डचा मुकुट पटकावला आणि त्यानंतर तिने बॉलिवूडमध्ये अंदाज या चित्रपटातून आपलं पदार्पण किंवा पदार्पण केलं. फॅशन, बर्फी, मेरी कॉम यांसारख्या अनेक विविधांगी चित्रपटातून तिने आपल्या अभिनयाची छाप पाडली. हॉलिवूडमध्ये क्वांटिको आणि the matrix रे रिसर के रिसरेक्शन्स यांसारख्या अनेक प्रकल्पांतून, चित्रपटांतून तिने जागतिक स्तरावरती आपली एक वेगळी ओळख मिळवली. मात्र दोन हजार एकवीसमध्ये तिने व्यावसायिक क्षेत्रात देखील पाऊल टाकलं आणि anomaly anomaly health health Anomaly hair care brand launch केला. अमेरिकेत टार्गेट स्टोअर्सवर सुरू झालेला हा ब्रँड दोन हजार बावीसमध्ये भारतात नायकावरती उपलब्ध झाला. प्रियंकाने ब्रँड लॉन्च करताना सांगितलं की मला दर्जेदार, परवडणारी आणि पर्यावरणपूरक किंवा पर्यावरण स्नेही उत्पादनं द्यायची आहेत. ब्रँडची उत्पादनं क्रुएल्टी फ्री, व्हीगन आणि हानिकारक केमिकल्सयुक्त किंवा सॉरी केमिकल्समुक्त आहेत आणि त्यामुळे ती वापरासाठी योग्य आहेत. सुरुवातीला शॅम्पू, कंडिशनर, हेअर मास्क आणि ड्राय शॅम्पू यांसारखी उत्पादनं बाजारात आणली गेली. हळूहळू इतर उत्पादनं देखील तिने यासोबतच लॉन्च केली, ज्यात नारळी तेल आणि कोरफड आधारित उत्पादनांचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश आहे. ॲनोमोली ब्रँडची खासियत म्हणजे त्याचे पॅकेजिंग. उत्पादनांच्या बाटल्या शंभर टक्के भंगारातील प्लास्टिकपासून बनवल्या जातात, जे समुद्र आणि कचरा डेपोमधून गोळा केलेले असतात.
इतर ब्रँड पॅकेजिंगवरती कोट्यावधी रुपये खर्च करतात, पण प्रियंकाच्या या कल्पनेमुळे खर्च हा कमी झाला आणि उत्पादन अधिक दर्जेदार देखील बनलेलं आहे. पातळ बाटल्या, कमी प्लास्टिक असा संदेश तिने या माध्यमातून दिलेला आहे. या पर्यावरणपूरक दृष्टिकोनातून ब्रँडला ग्राहकांकडून मोठी पसंती देखील मिळालेली आहे. जागतिक स्तरावर दहा लाखांहून अधिक युनिट्सची तिने विक्री ही पहिल्या वर्षात केलेली आहे किंवा ती झालेली देखील आहे. प्रियंकानं सोशल मीडियाच्या खुबीनं वापर करत आपल्या ब्रँडची जाहिरात देखील स्वतःच केलेली आहे. तिला मोठ्या प्रमाणात जाहिरातीवरती खर्च करण्याची यामुळे गरज देखील पडलेली नाही, कारण की ती देखील एक अभिनेत्री आहे, एक ती ब्रँड आहे. तोंडो बाजार आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ब्रँड जगभर पोहोचला. पर्यावरण जागरूक ग्राहकांनी या उत्पादनांना उचलून धरलं, डोक्यावर घेतलं आणि अनेक उत्पादनं वापरली देखील. दोन हजार तेवीसमध्ये ॲनोमोलीनं चारशे एकोणतीस दशलक्ष पाऊंड म्हणजे सुमारे चार हजार पाचशे कोटी रुपये एवढी कमाई केली, ज्यामुळे तो सेलिब्रिटी ब्युटी ब्रँडमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती पोहोचला. रिहानाच्या फेंटी ब्युटीने चारशे सत्याहत्तर दशलक्ष पाऊंड एवढी कमाई केली, पण प्रियंकाने कायली जेनर म्हणजेच तीनशे ऐंशी दशलक्ष डॉलर एवढी तिने कमाई केली होती आणि सेलेना गोमेजच्या रेअर ब्युटीला मागे टाकलं. दोन हजार चोवीसमध्ये ब्रँडची कमाई ही पन्नास दशलक्ष डॉलर असल्याचं काही अहवालात सांगितलं गेलं आहे. पण बाजार तज्ज्ञांच्या मते येत्या काळात तो फेंटीला मागे टाकण्याची दाटपणे शक्यता आहे. प्रियंका ही UNICEF ची गुडविल अँबॅसिडर देखील आहे. तिच्या सामाजिक बांधिलकीमुळे ब्रँडला आणखी लोकप्रियता मिळाली आहे. पर्यावरण आणि सौंदर्य हे एकत्र असा तिचा या माध्यमातून दृष्टिकोन जगभरातील तरुणाईला देखील आवडलेला आहे. ॲनोमली ब्रँड सध्या अमेरिका, भारत आणि इतर काही देशांमध्ये उपलब्ध आहे. प्रियंकाने अधिक उत्पादनं आणण्याची योजना देखील या माध्यमातून जाहीर केली आहे. बाजारातील तज्ज्ञ सांगतात की पर्यावरण स्नेही ब्रँडमुळे हा ब्रँड पुढेही यशस्वी राहील किंवा यशस्वी होत जाईल. प्रियंकाची ही यशोगाथा किंवा सक्सेस स्टोरी इतर अभिनेत्रींना एक प्रेरणा देणारी आहे, तसंच उद्योजकांना देखील प्रेरणा देणारी आहे. अभिनयाबरोबरच व्यावसायिक क्षेत्रात देखील हे यश मिळवता येतं. प्रियंका चोप्राची ही कथा म्हणजेच किंवा सक्सेस स्टोरी ही मेहनत, कल्पकता आणि सामाजिक जबाबदारीची एक परिपूर्ती आहे. तिच्या ब्रँडने केवळ कमाईच नव्हे तर पर्यावरण संरक्षणाचं देखील उदाहरण घालून दिलेलं आहे. तिने बॉलिवूड तसंच हॉलिवूड अशा अनेक चित्रपटांमध्ये तिने जोरदार आणि कसदार असा अभिनय करत आपली वेगळी छाप ही भारतात आणि जगभरात पाडलेली आहे. आणि तिने आता व्यवसायाच्या दृष्टिकोनातून भंगारातून सुमारे तीन हजार आठशे कोटी रुपये एवढी कमाई या भंगारातून, या प्लास्टिकमधून केलेली आहे. त्याचं कलेक्शन करून त्याचा ब्रँड, ब्युटी ब्रँड तयार केला आणि तो जगभर पोहोचवण्याचं काम ती या माध्यमातून करत आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.